उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव इथं श्री रेणुका यल्लम्मा देवी मंदिर यात्रेत सकल हिंदू समाजाचे सोलापूरचे समन्वयक शिवराज गायकवाड यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
यावेळी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सुमारे 20,000 भाविक उपस्थित होते. यात्रेच्या निमित्तानं डोणगाव परिसर भक्तिरसानं न्हावून निघाला होता. यात्रेचा प्रारंभ देवीच्या मंगल पूजेने झाला. पुजारी वर्गानं पारंपरिक पद्धतीनं भक्तगणांना देवीचं दर्शन घडवून आणलं. त्यानंतर निखाऱ्यावरून चालण्याच्या चित्तथरारक कार्यक्रमानं भाविकांच्या मनात भक्तिभाव जागृत केला. जोगती वर्गानं हलगीच्या तालावर पारंपरिक नृत्य सादर केलं, ज्यामुळं वातावरण अधिक मंगलमय झालं. भाविकांनी या नृत्याचा आनंद घेतला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सकल हिंदू समाजाचे सोलापूर समन्वयक शिवराज गायकवाड हे उपस्थित होते. त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तसंच देवस्थान पंच कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यही यात्रेत सक्रिय सहभागी झाले होते. या यात्रेला सिद्धराम जावीर पुजारी, विष्णू पुजारी, परशुराम जावीर, भीमा जावीर, गणेश जावीर, मेघा जावीर, चंदू जावीर, अशोक जावीर, जग्गुबा हेगडे, मांतप्पा पारसे, नितीन हेगडे, संभाजी पारसे, रतन जावीर आदींची उपस्थिती होती. यात्रेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून आलेल्या भाविकांनी उत्साहानं देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेची सांगता भक्तांना महाप्रसाद वाटपानं झाली. या वर्षीची यात्रा भाविकांसाठी खरोखरच संस्मरणीय ठरली.